पप्पाया कापतायत. गावचा पप्पाया आहे, केवढा मोठा आहे बघा. हाय फॅमिली, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. संतोषी पाठक या व्लॉगिंग चॅनलवर सर्वांचं तुमचं स्वागत आहे. पुन्हा एकदा डेली व्लॉगची थोडी थोडी सुरुवात करत आहे. तर हा जो व्हिडिओ येणार आहे तो मी माझ्या सासरी गेलेली, म्हणजे शिरगावला कोंडेशेवाडीत, तर तिकडचा हा व्हिडिओ आहे. तर आमच्या इथे पावनादेवीचा सप्ताह असतो, त्याचा व्हिडिओ येईल. आणि माझी मैत्रीण संजना, तिच्या मामाकडे आम्ही थांबलेलो, त्याच्या घरचा थोडासा व्हिडिओ येईल. आणि तिथे आम्ही काय मजा केली, काय जेवलो, ह्या व्हिडिओ संपूर्ण तुम्हाला येईल. माझ्या मी सासरी गेलेली, परंतु काय झाला, तो थोडासा व्हिडिओ खराब झाला, त्यामुळे मी टाकला नाही. पण एप्रिलमध्ये मी नेक्स्ट टाईम जाणार आहे, तो संपूर्ण व्हिडिओ टाकेल. आणि माझा मुलगा दहावीला असल्यामुळे मला थोडंसं व्हिडिओ टाकता येत नाही, लेट लेट होत आहे सर्व व्हिडिओ. पण दहावी जसा शेवटचा पेपर होईल तसे मग डेली व्लॉग आणि रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला चालू राहतील. तर नक्की व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तसंच व्हिडिओ पाहत राहा आणि हसत राहा. चला तर पाहूया संपूर्ण व्हिडिओ. किती आहेत मांजरा? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
ही सात.
10 10.
8, 10.
टाका लागतात नऊ नऊ 10 होत.
दोन डॉगी आहेत. नको मग एकाच घाल मांजरिंगा.
कोणाक या? मी त्या का घालू लागलो?
आजी बसली. आजीचं नाव काय? आजी नाव काय तुझा?
ना.
सुलोचना फाटक ना?
हो.
हां, फाटक म्हणजे आमची आजी सासू.
सुलोचना शांताराम नाही.
तो भाव आणि सासू.
सासू.
सासू. हां.
बाहेर गेले.
राखलेला होता बसा.
बिस्किटं खातायत मांजरं, छोटी छोटी छोटी.
बसल्या तसाच.
आणि ती डॉगी आहे. डॉगीन काय खाल्लंय?
कोणाक सांगतो?
कोंबडी,
कुठल्या माणसांका?
पिल्ल आणि बदकं पण आहेत ना? बदकं दोनच आहे. गाईची वासरं आहेत.
आता आम खाऊची गोष्ट विचारणार कशी नाही रे.
वा.
नाही गरम केलंस ना काय येत रे, वास येतो, पण गरम केल्यावर होणार का?
नाही ना वाटत.
गाईची वासरं आहेत. किती आहेत रे मंथन? किती आहेत वासरं?
काही 4-5 असतील.
काय मेल्या जेवणा सहा सहा तकडे या का गो खय माझ्या गोट्यात.
वासरं. हा गोट्यात. ही माझी नणंद पण लागते आणि मैत्रिणीची आई, मग आम्ही आईच बोलतो.
नणंद पण लागते आणि भाऊजाई पण लागते.
हा, नणंद पण आणि भावजाई पण सगळंच लागतं.
दोन नात्या.
नाती.
सकाळी नाश्ता नाही करता होता.
इथे एक आहे वासरू,
ब्रेड आणि आमलेट घेऊची होती, ती बरोबर घेऊ बोलून.
हे बघा.
छोटी छोटी वासरं आहेत. तसंच आजूबाजूला हिरवगार असं निसर्गाने नटलेलं आमचं गाव आहे. आणि आमचं गाव म्हणाल तर खरंच प्रदूषण फ्री आहे, कारण इथे खूपच कमी गाड्या आहेत आणि चारी साईडला एकदम असं घनदाट जंगल आहे. तसंच ही तुम्हाला दिसत आहेत आजूबाजूला ती आंब्याची झाडं आहेत. जी आपली हापूस आंबा, कोकणचा देवगडचा फेमस हापूस आंबा. त्यानंतर ही गुरं आहेत, म्हणजे छोटी छोटी वासरं आहेत, मोठी गेली आहेत बाहेर चरायला. आता ही बाजूला बांधतात घराच्या, पण गोटा समोरच आहे. आणि हे आपलं कोकणी घर आणि बाजूला बांधलेली आपली गुरं म्हणजे वासरं आहेत छोटी छोटी. आणि ही कलम. आणि गोट्यात बघूया काय आहे, काय बसलेली असेल. आणि बाकीची आहेत ती गुरं सगळी चरायला गेली आहेत बाहेर. आणि गाय बसली आहे, एकटीच आहे, बाकीची गुरं गेली आहेत बाहेर चरायला. हा बाजूला गोटा आहे. असं आपलं साधं मातीचं कौलारू कोकणी घर आणि चारी बाजूला झाडं.
आताच आम्ही खालून जाऊन आलो. आमच्या घराची शूटिंग वगैरे मी तुम्हाला नंतर दाखवेल मी. म्हणजे आमच्याच गावी आले मी, कोंडशेवाडी फाटक म्हणून आहोत आम्ही. तर कोंडशेवाडी ही शिरगावला येते, देवगड तालुक्यात शिरगाव गावात कोंडशेवाडी. तुम्हाला मी नंतर आमच्या घराची शूटिंग वगैरे दाखवेल. आता यांची सध्या दाखवते. इथे आलो, हे वासरं वगैरे आहेत बघा गोट्यात. हे बघा गोटा तिकडे आहे, इथे बाजूला बांधतात अशी वासरं, कोंबडी वगैरे आहेत. हे बघा डॉगी वगैरे आहेत. आजी बसली आहे तिथे. हे बघा तुळशीजवळ. झालं म्हणतात ते कोणाकोणाला आहे जेवण ते सांग.
झालं झालं.
ह्याच्यात काय घालतो?
दोन कुत्र्या लोकांना.
ह्याच्यातच घाल ना.
हां, म्हणजे डॉगींना दोन आणि
दोन डॉगी आहेत त्यांना. अजून कोण नाही.
कॅटला ना.
हो, कॅटला. कॅटला झालं इथे घालून.
कॅट किती? हां
हो, तुला कमी आहे. मामाने एवढा घातलेला रात्री पप्पाने.
हां, त्यांना नॉनव्हेज लागते.
त्याच्यात घाल बाबा. या या.
आज रविवार आहे तरी पण आम्ही पावना देवीच्या पाया पडायला जाणार म्हणून आम्ही नॉनव्हेज खाल्लं नाही, पण त्यांना नॉनव्हेज ठेवलेलं कालचं, ते घालतोय. त्याच्याशिवाय आम्ही अजून जेवलो नाही, त्यांना पहिलं घालतोय.
आम्ही अजून जेवलो नाही पण.
हो का, फ्रेश राईस घेतोय.
सांग काय
डाळ भात.
आंबोळ्या, घावना, शेंगेचं कालवण, बटाटे घालून एकच
आणि हां,
कोकणी डाळ.
डाळ.
कोकणी डाळ, घावणे, आंबोळी आणि आजी पण जेवते आमची.
आजी जेवतायत.
वा, आजी कसं आहे जेवण?
बरं.
बरा. हां, कारण आम्ही प्लेट का ना घेतलंय, कारण इथे डिश का वापरलाय का ते फुकट जाणार म्हणून आम्ही यूज केलाय त्याचं, नाहीतर मी म्हणाला हे का केलंय, कमेंट करा.
चढाव केल्या किती वर्षांनी.
पण आजी रागवल्या त्या अशी प्लेट दिली म्हणून.
हां, आणि गावच्या माणसांना असं चालत नाही, असं डिश नको त्यांना प्रॉपर.
मालवणी आहे म्हणून गावी राहते म्हणून आवडत नाही असं.
हां, आवडणार नाही, पण आम्ही आता ते कचरा होतो म्हणून आम्ही असं केलंय. आणि पाण्याचा प्रॉब्लेम असतो आमच्या इथे गावी.
आणि भांडी घासायला माणसाला रडतो.
मुंबईवरून आले आहेत ना चाकरमानी, त्यांना भांडी घासायला ना भरपूर कंटाळा येतो, भरपूर आळस करतात ते लोक.
हां हां हां,
त्या आधीच्या पोरी आल्या आहेत
चुलीवरचा जेवण
म्हणून आम्ही असं शॉर्टकट मारतो.
ना तर भरपूर हे आहेत,
हां,
त्या आजीच्या पोरी ना हे आहेत जरा कामचोर आहेत.
चुलीवरचा.
मग ते भांडी घासायला बघत नाही.
आजीच्या पोरी हा दोन्ही.
आजीच्या नात आहे ती हुशार आहे.
आणि ही नात आहे, नात आहे ना ती एकदम
नात आहे ना ती अति धो आहे.
नातू काम करतो पण नातवाला काम करायला येत नाही.
हां, कामं करायला देत नाही. आणि या आजीच्या दोन पोरी आणखी त्या खालती गेलेल्या ताई
खालती गेलेल्या कुठे
तिकडे घरी
पाण्यात गेला.
नाही, तिकडे जेवणार आहेत त्या.
गुरुकडे
आणि आमचा मंथन दहावीत आहे. हां
ह्या वर्षी भरघोस यश पाहिजे त्याला,
हां, पण यश काय मिळत नाही.
म्हणून तो आता आलाय सप्त्याला जागरण हे करायला, गाराणा घालायला.
हां, देवीची आमची जत्रा आहे. हां, नवल, हां नवल बोलायला आलाय, होय ना?
मी पण आले आहे, या आधीच्या पोरी आल्या आहेत ना,
तुमचे पण आशीर्वाद राहून दे.
हां, आणि पास होऊन दे. काय रे, अभ्यास करणार की नाही मंथन?
बोल ना
हो.
हा, इकडे बघून बोल.
हो होय, अभ्यास करणार.
इकडे कर.
नक्की?
हम्म.
हां, चल.
त्या पण आधीचे मी पण आली आहे ती. माझा एक नवस बोललेला होता देवीसाठी, पावनादेवी मंदिरामध्ये,
हां हां
की एक प्रॉब्लेम होता, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यावरती मी येईन परत तुझा नवस फेडायला, म्हणून मी आली आहे.
हां हां हां. अशी आमची देवी पण नवसाला पण पावते. आणि जत्रा आता किती वर्ष आली जत्रा भरते?
खूप म्हणजे आम्ही
जन्मापासून बघतोय आम्ही.
जन्मापासून.
जन्मापासून, त्याच्या अगोदर मात्र आम्हाला नाही माहिती.
मला आता 45 वर्ष झाली, 45 वर्षापासून तर मी बघते आहे, त्याच्या अगोदर
हां.
म्हणजे आजीने संसार सुरू केला तेव्हापासून त्या पण बघतात.
पण.
आता त्याच्या आधी त्यांना नाही माहिती आजीला.
हां
पावनादेवी देवी आई पाहुण्या लोकांना म्हणजे माहेरच्या पोरी आहेत त्यांना पावणारी देवी आहे.
हां, देवी आहे. हां, त्याच्या आधी आम्ही जत्रेसाठी आलो आहे खास.
ठीक आहे, ठीक आहे.
ते नंतर तुम्हाला मी दाखवेलच थोड्या वेळात. आता मी जेवतो.
मी आजीची पोरी आहे.
हां
चला, बाय बाय.
मी आजीची मुलगी आहे ना,
मोठी होईल
हां
ती माझ्या एवढ्या 12 कोसापासून आली आहे ना, ती कशासाठी?
हां
माझे दोन नातू दहावीला आहेत, ते सांगायला आली
हां, म्हणजे हां, म्हणजे यांची आई.
म्हणजे कसं झालं?
पाहुणा देवी.
हां, ही माझी मैत्रीण आहे संजना, तिची आई.
हा म्हणजे ना आमचे नातू म्हणजे आमच्या अथर्व बरोबर आहेत.
आधीची मोठी मुलगी.
हिचा मुलगा, त्याचं नाव काशीनाथ, आम्ही देव म्हणतो त्याला. आणि यांचा पण मुलगा आहे दहावीला,
नातू.
नातू नातू
हा नातू,
म्हणजे माझ्या भावाचा मुलगा यश
काशीनाथ ना.
हां यांच्या भावाचा मुलगा.
भास्कर.
हां ते नवस बोलण्यासाठी आलेले आहेत. त्यांना अभ्यास पण करावा लागणार आणि त्या प्लस नवसही बोलणार आहे. आणि हा हे आम्ही नवस बोलणार आहोत आम्ही सगळ्यांनीच याचा.
पुढच्या व्हिडिओमध्ये जूनमध्ये तुम्हाला त्यांचा रिझल्ट पण समजेल.
हां कळेल, रिझल्ट कळेल.
दुपारात पाणी घालायचं.
हां चला आता आम्ही जेवून घेतो आणि नंतर तुम्हाला भेटतो.
समज नाही.
आजी जेवण कसं आहे, बरं आहे ना?
बरं
पाणी पाणी वरचा.
हां पप्पाया कापतायत, गावचा पप्पाया आहे, केवढा मोठा आहे बघा. टेस्टला कसा आहे?
आणखी काहीतरी तू सांगतो.
बघतो आता जरा, पण काल खाल्ला आम्ही तो ह्याच्यापेक्षा मोठा होता आणि खूप टेस्टी होता.
हां
आंबा आहे की पपया आहे ते असं कळत नव्हतं अजिबात.
की पप्पाया आहे ते कळत नव्हतं, एवढा टेस्टी होता खरंच.
टेस्टला
हां हे बघा पप्पया.
पपया नाही ग, पपई.
पपई बोलतात पपई ना.
मध्ये नको काढू बघता असं.
आम्ही आता इथे बसलोय आणि पपई खातोय. पपई टेस्टला चांगला आहे, मँगो सारखा म्हणजे आंब्यासारखा.
मासूक बसता.
भरपूर बिया आहेत बघा त्याच्यात. आमच्याबरोबर आणि डॉगी पण बसले,
ओजी पपई आहे, ओजी.
ओ my God.
OG OG, OMG नाही.
शी शी दीपा, त्याच्यात ना ह्या असतात या याचा नको खाऊ तसला.
कॅट पण बसली आहे. हा बाहेरचा नजारा आहे. आणि आम्ही आता बसलोय, नंतर मग थोड्या वेळाने दर्शनाला जाणार आहोत.
आता आपण बघा शिरगावची श्री पावणादेवी मंदिरात पोहोचलेलो आहोत. श्री पावणादेवी देवीला माहेरवाशिणींची माय माऊली असंही म्हटलं जातं. आज पौष महिन्याची पुत्रदा एकादशी. देवगड तालुक्यातील शिरगाव गावच्या माहेरवाशिणींसाठी आजचा दिवस म्हणजे आनंदाचा सुवर्ण क्षण, अगाध श्रद्धेचा, माया ममतेचा आणि कृपा आशीर्वादाचा त्रिवेणी संगम. माय लेकरांची जणू गळाभेट. परमेश्वराने मुक्त हस्ताने साधना संपत्तीने उधळण केलेले शिरगाव गाव हे 12 वाड्यात व 13वा गावठण असे विस्तारलेले आहे. गावचे जागृत ग्रामदैवत श्री पावणादेवी माहेरवाशिणींची संकटकाळी हाकेला धावणारी व भक्तांच्या दिलेल्या वचनाला जागणारी असा तिचा नाव लौकिक आहे.
माहेरवाशिणींवर तिची कृपादृष्टी अधिक. ज्या ठिकाणी माहेरवाशिणी असतील तिथून संकटकाळी तिचा धावा केला तर ती अभय देते, अशी येथील माहेरवाशिणींची तिच्या ठाई अगाध श्रद्धा आहे. म्हणूनच पौष महिन्याच्या पुत्रदा एकादशी दिवशी म्हणजे हरिनाम सप्ताहाला जत्रेला तिची ओटी भरून कृपा आशीर्वाद घेण्यासाठी दूर दुरून माहेरवाशिणी आपल्या माहेरी शिरगाव गावी येतात. माहेरवाशिणींची पंढरी या नावाने तिचा संकटकाळी धावा करतात. देवीच्या कौल प्रसादाचा व्यवहार डाव्या बाजूने होतो म्हणून तिला डावरी असेही म्हणतात. तर अशा या आमच्या श्री पावणेदेवीचं दर्शन घ्यायला नक्की एकदा तरी या. चला आता थोडंसं भजन पाहूया आणि नंतर मग पुढे जाऊया. दर्शनासाठी लांबच लांब लाईन आहे बघा. भाविक लांबून लांबून दर्शनासाठी इथे येतात. तर नक्की एकदा या देवीचं दर्शनासाठी नक्की या. चला आता जत्रा फिरूया थोडीशी आणि थोडीशी खरेदी करूया प्रसादाची. चला, जत्रेच्या आजूबाजूला खूप छोटी मोठी दुकानं होती. लहान मुलांची तर मजाच होती. खाऊची होती, तसंच खेळण्यांची होती, भांड्यांची, छोट्या मुलांसाठी गेम होते. तसंच या जत्रेबद्दल सांगायचं झालं तर पहिलं हा हरिनाम सप्ताह 7 दिवसांचा असायचा, म्हणजे 7 दिवसांची जत्रा असायची. पण काळानुसार लोकांना सुट्ट्या नसतात म्हणून एक दिवसाची जत्रा भरली जाते. आणि तसंच इथे बघा आम्ही आता छोटी मोठी खरेदी करतोय. तसंच मागे बघा मंदिराला खूप सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे, खूप सुंदर वाटते. बघा, खूपच छान वाटते. नक्की तुम्ही कुठे जवळपास राहत असाल तर नक्की या जत्रेला भेट द्या. खूप सुंदर अशी जत्रा भरते आणि खूप बरं वाटतं. तसंच लहान मुलांसाठी विविध गेम पण होते. गाडी सजवलेली लाईट.
चला आता पुढे बघूया काय काय आहे ते. दुकानं आहेत. आम्हाला तर काही खरेदी करायची नव्हती, कारण आमची मोठी मुलं झालेली आहेत, खेळणी घ्यायची नव्हती. पण ज्यांची छोटी छोटी नातवंड मुलं आहेत ती खेळणी घेत होती. चला आता हे तुम्हाला लांबून दाखवते मंदिराची लाईट कसं वाटते. सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि रोडवरून तर खूप सुंदरच वाटतं. आणि खूप गर्दी वाढलेली. तसंच आता हा प्रसाद, आता आपण जत्रेला म्हटलं की मालवणी खाजा, तसंच हे जेव्हा जिलेबी काढतायत सुंदर प्रकारे. जत्रेतली जिलेबी खायची मजा काही वेगळीच असते. लहानपणी तर आम्ही घेऊन घेऊन खायचो. काही जत्रेशिवाय हे स्वीट पदार्थ आम्हाला कुठे भेटायचे नाही, जत्रेलाच भेटायचे. म्हणजे जत्रा म्हटले तर आमची कुणकेश्वरची जत्रा, मी कुणकेश्वरची जत्रेची सांगते कारण माझं माहेर आहे ते कुणकेश्वरला आहे. त्यामुळे आम्ही कुणकेश्वरच्या जत्रेत जिलेबी असे स्वीट स्वीट पदार्थ घेऊन खायचो. नाही तर जत्रेशिवाय आम्हाला तेव्हा लहानपणी भेटायचे नाही. बघा कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं सांगा. तसंच आपलं मालवणी खाजा, बंगाली खाजा, जिलेबी, कटकटे लाडू, तसंच आणखी काही इतर गोष्टी ते आपले आहेत ना, आंबावडी म्हणा, खाजा म्हणा, गरमागरम असा मला दिसतोय मालवणी खाजा, गरम गरम खायला मस्त लागतो, एकदम टेस्टी. आम्ही 2-3 घेऊन खाल्ले आणि विकतही घेतला. चला आता पुढे जाऊया. प्रसाद घेऊन झाल्यानंतर आता आम्ही थोडस काहीतरी खाऊ आणि नंतर जाऊ. आता बघा इथे चणा शेंगदाणेवाला आहे, तिच्याकडून आम्ही शेंगदाणे घेतले कुरकुरीत असे. आणि हा गेट आहे मंदिरात जाण्याच्या आतमध्ये. आणि खूप चांगली व्यवस्था केलेली जत्रेची, लाइटिंग ही खूप सुंदर केलेली आणि खूप मोठी जत्रा भरते. मला पूर्ण दाखवायला मिळाली नाही कारण खूप उशीर झाला आणि आम्हाला घरी जायचं पण होतं, कारण दुसऱ्या दिवशी आम्हाला मुंबईला निघायचं होतं. वा, आणि आम्ही काही जास्त खाल्लं वगैरे नाही, तसंच जे प्रसाद वगैरे घेतला. आणि तसंच आम्ही थांबलेलो ते संजनाच्या मामाच्या घरी. तसंच या संजनाच्या दोन मावश्या आहेत आणि त्यांच्या शेजारी म्हणजे लोके, म्हणजे आमचेच गाववाले लोके आणि आम्ही फाटक, आणि ते मामा पण फाटकच आहेत आणि संजनाची आई आणि मावशा, असं सर्व मिळून आम्ही जत्रेला गेलेलो. खूप मजा केली. तसंच नातवंडासाठी त्यांनी खेळणी घेतली.
आणि तशीच आम्ही आता जत्रेला जास्त वेळ थांबणार नाही, कारण खूप उशीर झालाय आणि आता आम्हाला घरी जायचंय. चला आता थोडा वेळ राहू आणि नंतर मग आपण घरी जाऊ. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा. तसंच व्हिडिओ पाहत राहा आणि हसत राहा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करून नक्की सपोर्ट करा. Bye bye family.